गणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया चटपटीत अशी schezwanchutney. ही चटणी लोणच्याचाच एक प्रकार आहे. तोंडी लावण्याकरता किंवा कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य मी आता सांगत आहे. बॅडगी मिरची घ्यायची आहे. ही ऐंशी ग्रॅम मिरची मी घेतली आहे. देठ काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असल्यास त्यातले बियासुद्धा काढून टाकू शकता, पण मी बिया नाही काढल्या. आता ही मीठ घेतलं आहे स्वादानुसार, एक
एक चमचा साखर, पाव कप तेल, दोन इंच आल्याचा तुकडा, अर्धी वाटी लसूण, पोहे खायचा एक चमचा व्हिनेगर, हे पहा व्हाईट व्हिनेगर आहे, डार्क सोया सॉस आहे, हे पण अर्धा चमचा घ्यायचा आहे, मी तिथे वाटीत एक चमचा घेतला आहे. दोन चमचे टोमॅटो केचप याच चमच्याने घ्यायचा आहे आणि हा छोटा चमचा आहे तर यांनी काळी मिरी पावडर घ्यायची आहे आणि पाणी. तर चला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी मी पातेलं गॅसवर ठेवलं आहे आणि अर्धा ते पाऊण लिटर एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे.
तोपर्यंत आपण आता इथे लसूण आणि आलं मोठं मोठं असं कट करून घेऊया. मोठं मोठं म्हणजे तरी रवाळ झालं पाहिजे असं. हे पहा, या कटरमधनं मी कट करून घेत आहे. असं असं छान कट झालं. आता इकडे पाण्याला उकळी आली आहे. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण मिरच्या सोडून देऊया. हे पहा, आता ह्या मिरच्या अशा पूर्ण अशा चमच्याने आतमध्ये डुबवायच्या आहेत, छान उकळून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ एक टाकूया, म्हणजे मिरचीला पण अशी छान चव येईल. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर पटापट लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका हां. चला तर आता हे मी चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि आता ही मिरची सगळी एकसारखी करून घेत आहे आणि अशी छान वाफवून घ्यायची आहे. आता मिरची वाफवून झाली आहे, काढून घ्यायचं आहे. साधारण तीन मिनटं ठेवायचं हे गॅसवर. वाफवून झाले. आता यातल्या मी मिरच्या काढून घेते आणि गार करून घेते. पाण्यातनं काढून घ्या. हे पहा, असं पाणी राहील इथे. ह्या पाण्यातनं काढलेल्या मिरच्या आता हे थंड झाली आहे. तर हे आता मी मिक्सरमध्ये काढून घेते. रवाळ पेस्ट करायची आहे, जास्त बारीक नाही करायची, एकदम अशी सॉफ्ट पेस्ट नको आहे आपल्याला, रवाळ पेस्ट हवी. मिक्सरला आता फिरवून घेते. हे पहा, मी बिया तशाच ठेवलेल्या आहेत, तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. ह्या बिया अशा दिसतील याच्यामध्ये आता. हे पहा, अशी पेस्ट झाली आहे. आता आपण फोडणी करूया. तर त्यासाठी मी एक छोटी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाव कप तेल गरम करायला ठेवत आहे. तेल चांगलं गरम झालं की हे आपण आबडधोबड लसूण आणि आलं बारीक करून घेतलं आहे, ते आधी चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर पहा, तेल झालंय गरम. आता मी त्याच्यामध्ये आलं लसूण टाकून घेते. असं छान आता फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याच्यातला कच्चेपणा सगळा गेला पाहिजे. याला आता तेल पण सुटायला सुरुवात झाली आहे पहा. आता याच्यामध्ये आपण रवाळ पेस्ट केली आहे मिरचीची, ती टाकून घेऊया. ही सगळी पेस्ट टाकायची आहे, मिक्सरमध्ये केली आहे ना मगाशी बारीक, ती सगळी आता मी याच्यात टाकून घेते. पहा, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लसण आलं सगळं याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर चांगलं हलवून घ्यायचं आहे हे. हे पहा, आता सगळं हे मिक्स झालं आहे याच्यामध्ये. आता हे मी ताट टाकते याच्यावर झाकण आणि थोडंसं वाफवून घेते, म्हणजे सगळी चव त्यात मिक्स होईल लसण आणि आल्याची. आता थोडंसं पाणी पण आपण टाकूया, जेणेकरून ते करपलं नाही पाहिजे खाली. हे पहा, मला याच्यात अर्धा ते पाऊण कप पाणी लागलं आहे. आता हे छान असं एवढं शिजलं पाहिजे छान की तेल याच्यातनं मोकळं सुटून बाहेर यायला दिसलं पाहिजे. कारण ही चटणी जर तुम्हाला चार ते पाच महिने टिकवायची असेल तर तेलाचा तवंग याच्यावर आला पाहिजे, म्हणजे ही खराब होणार नाही लवकर. तर त्या मला तेल आता कमी पडलं आहे, त्याच्यामुळे मी हे तीन ते चार चमचे तेल गरम करून याच्यामध्ये टाकून घेते. हे पहा, तुम्हाला जर आणखी जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय, मला एवढं सफिशियंट वाटतंय म्हणून मी तेवढं टाकून घेते. आता मी एक वाफ आणून घेतली याला परत. हे पहा, शिजवून घेतलं आहे. तेल टाकल्यानंतर मी वाफवलं आहे, ते व्हिडिओमध्ये आलं नाही आहे.
हे पहा, आता छान हे झालेलं आहे आणि याच्यापासून तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊया. चव चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. हे पहा, हे सगळं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. दोन चमचे टोमॅटो केचप टाकून घेत आहे आणि डार्क सोया सॉस आहे माझं हे, मी अर्धा चमचा टाकते. हे पहा, अर्धा चमचा तसंच ठेवलं आहे. जर तुमच्याकडं नुसतं साधं सोया सॉस असेल तर तुम्ही एक चमचाभर टाका ते. माझ्याकडे डार्क सोया सॉस असल्यामुळे मी अर्धा चमचा टाकत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं पाहिजे, या सगळ्या चवी याच्यात उतरल्या पाहिजेत. आता ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी आणखी एक इन्ग्रेडियंट आपला राहिला आहे टाकायचा, तो म्हणजे व्हाईट व्हिनेगर. हे पहा, एक चमचाभर व्हाईट व्हिनेगर मी टाकून घेत आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे खालीवर करून. ते व्हिनेगर पण त्यात सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि आता ही गार करायची आहे झाल्यानंतर चटणी आणि स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. आरामात तीन ते चार महिने टिकेल, बरणीमध्ये टिकेल, पण तुमच्या तोंडातनं टिकते का बघूया. चला तर माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला माझ्या लाईक शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की नक्की कमेंट करून सांगा की तुमची पण रेसिपी कशी झाली होते. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत सबस्क्राईब करा माझ्या Swadgathaला. चला तर मी निरोप घेते तुमचा. Bye bye.